नमस्कार, रुक्मिणीज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेंगदाण्याचा ठेचा. त्यासाठी हिरवी मिरची घेतली, लसूण घेतला आहे, टोमॅटो घेतल्यात, शेंगदाणे घेतल्यात. आता सर्वप्रथम शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, मी शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. त्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. आता ते काढून आपण मिरची आणि लसूण तेलात भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी एक पळी तेल घातलेलं आहे. लसूण घालायचा आहे, हिरवी मिरची. हे छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मिरची आणि लसूण छान भाजलेलं आहे. आपण जे शेंगदाणे भाजून घेतले होते ते परत तेलात थोडेसे भाजून घ्यायचे. हे बघा, हे भाजून झालेलं आहे. आता हे काढून उकळात चांगलं कुटून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, आपण मिरची, लसूण आणि शेंगदाणे जे भाजून घेतलं होतं त्यातलं उरलेलं तेल आहे, त्यातच आता टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो छान भाजून घ्यायचा आहे. हे बघा, जे कुटून हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे घेतले होते ते टोमॅटो मिक्स करून घेतलेले आहे. थोड्याशा पाण्याचा शितळा घालायचा आहे आणि 1 मिनिट फक्त झाकून ठेवायचं आहे. थोडीशी हळद घालायची आहे आणि थोडंसं एकदम पाणी असं. झाकण ठेवायचं. हे बघा, शेंगदाण्याचा ठेचा छान झालेला आहे. माझ्या रेसिपी एकदम सोप्या असतात, घरातल्या साहित्यात होणाऱ्या असतात. त्यामुळं माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. एकदम सोपे रेसिपी असतात. Thank you, धन्यवाद.